ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवर आपण सुमारे तीन कॅटेगरीतले व्हिडिओ बनवलेले आहेत. तर कोणते कोणते? तर सगळ्यात पहिलं म्हणजे कोणत्याही कंपनीचं सहा मुद्दे पाहून अभ्यास कसा करायचा, म्हणजे कोणतीही कंपनी जर आपल्या मार्केटमधील असेल तर ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्यासाठी सहा मुद्द्यांचा अभ्यास करून निष्कर्ष कसा काढायचा याचे क्रमशः व्हिडिओ बनवलेले आहेत. तसेच एका सेक्टरमधील किंवा वेगवेगळ्या सेक्टरमधील दोन कंपन्या असतील तर त्या दोनपैकी उत्तम कंपनी कशी निवडायची याचे मी काही व्हिडिओ बनवलेले आहेत. तसेच मित्रांनो, ज्या ब म्हणजे आपण ह्या दोन कॅटेगरीतले व्हिडिओ बनवलेले तर त्यात ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत होते. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू केले. तर त्यात त्याचे सुमारे चौदा व्हिडिओ झालेले आहेत. तर ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर पहा, ते आपण त्याची स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे. तसेच मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ बनवलेला की हि हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीची सर्वात लोकप्रिय ब्रँड म्हणजे हिरो होंडा स्प्लेंडर. तर मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ बनवलेला की हिरो होंडा स्प्लेंडर ही गाडी वीस वर्षापूर्वी ही गाडी खरेदी न करता त्या गाडीत त्या गाडीच्या किमती इतके शेअर्स खरेदी केले असते तर त्याच्या आज करंट व्हॅल्यूला किती रुपये झालेले आहेत हा काल आपण व्हिडिओ बनवलेला. तर मित्रांनो, तर त्याच्यात आपण बघितलं की हिरो मोटर्स कॉर्प ह्या कंपनीच्या शेअरमध्ये वीस वर्षापूर्वी जर पन्नास हजार रुपये गुंतवले असते तर ते जे सुमारे पाच लाख रुपये झालेले आहेत. परंतु मित्रांनो, काल आपण बघितलं म्हणजे वीस वर्षापूर्वी गुंतवलेली रक्कम आज फायद्यात दिसली. परंतु मित्रांनो, आत्ता लेटेस्ट म्हणजे करंट व्हॅल्यूला म्हणजे आत्ता वर्तमान काळात हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचा शेअर्स गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आज आपण हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी सध्या करंट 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 वेळेला गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना म्हणजे त्या कंपनीचा अभ्यास करताना सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा बघणे गरजेचे असते, तो म्हणजे एकूण मार्केट. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही आपल्या शेअर बाजारातील कंपनी जी असती ती आपल्या शेअर मार्केटचाच एक भाग असते आणि शेअर मार्केटचा एक भाग असती तर तर ती कंपनी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्या अगोदर एकूण मार्केट बघणे गरजेचे असते. तर मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजाराचं निफ्टी निर्देशांक म्हणजेच टॉप फिफ्टी म्हणजेच संपूर्ण कंपन्यातील टॉप फिफ्टी कंपन्यांचा एक निर्देशांक आहे, ते आपण अभ्यासक्रमात पाहिलेलं आहे निफ्टी म्हणजे काय. तर मित्रांनो, निफ्टी निर्देशांक जर बघितला तर आज दिनांक आहे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज निफ्टी निर्देशांकाचा सॉरी निफ निफ्टी निर्देशांक हा पंचवीस हजार सहाशे त्रे त्र्याऐंशी अंकावर क्लोज झालेला आहे. परंतु निफ्टी निर्देशांकाचा बावन्न हाय किंमत जर बघितली तर ती होती सव्वीस हजार तीनशे त्र्याहत्तर. म्हणजे थोडक्यात काय, तर आज करंट करंट वेळेला जर बघितलं तर आपलं निफ्टी निर्देशांक हा बावन्न वीक हायपासून सुमारे दोन पॉईंट एकसष्ट टक्के खाली आहे. म्हणजेच एकूण मार्केटमध्ये सध्या मंदीला सुरुवात झालेली आहे आणि ते एकूण मार्केट आत्ता बावन्न वीक हायपासून दोन पॉईंट एकसष्ट टक्के खाली आहे. मित्रांनो, आता आपण हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व या सहा मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी कशी आहे हे ठरवणार आहोत. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचे नाव आहे हिरो मोटर कॉर्प आणि हिरो मोटर कॉर्प ही कंपनी मित्रांनो ॲटोमोबाईल सेक्टरमधील टू अँड थ्री व्हीलर ह्या श्रेणीतील आहे. मित्रांनो, हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Bajaj Auto, T V S motor, Atul auto. मित्रांनो, हिरो मोटर कॉर्प कम ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या या स्पर्धक कंपन्या आहेत आणि यातील आपण Bajaj Auto, T V S motor ह्या कंपनीच्या अभ्यासाचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, इतर ज्या कंपन्या आहेत ह्या सेक्टरमधील, त्या सेक्टरमधील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू आजची किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचा एक शेअर्स पाच हजार सातशे त्र्याहत्तर रुपयाला बंद झालेला आहे. मित्रांनो, आणि मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय किंमत जर बघितली तर ती आहे सहा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि बावन्न वीक लो किंमत जर बघितली तर ती होती तेहतीसशे चव्वेचाळीस रुपये आणि आत्ता करंट व्हॅल्यूला हा शेअर्स पाच हजार सातशे त्र्याहत्तर रुपयाला मिळत आहे. मित्रांनो, म्हणजेच काय तर बावन्न वीक हायपासून हा शेअर सध्या सुमारे नऊ पॉईंट बासष्ट टक्के खाली आहे. मित्रांनो मित्रांनो हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचं किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचा एक शेअर्स चार हजार चौऱ्याण्णव रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचा एक शेअर तीन हजार एकशे एकसष्ट रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचा एक शेअर्स चोवीसशे पंच्याहत्तर रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स मग त्या शेअर्सचं म्हणजे त्या शेअर्स जे कंपनीचे संपूर्ण बाजारात जे शेअर्स आहेत तर ते शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख पंधरा हजार पाचशे सात करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा असतो, तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा तोटा जर पाहिला तर दोन हजार पंचवीस साली चार हजार पाचशे अडतीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चो चोवीस साली तीन हजार आठशे बासष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली दोन हजार सातशे शहाण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली पंचवीसशे अठ्ठावीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली एकोणतीसशे ब्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. मित्रांनो, लक्षात घ्या, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ज्या ज्या गुंतवणूकदार घटकाकडे सर्वात जास्त शेअर्स असतात तो त्या कंपनीचा मालक असतो. तर मित्रांनो, हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार सध्या आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीच्या शेअर होल्डिंगमध्ये सुमारे चौतीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत ते आहेत एफ आय आय म्हणजेच म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीत अठ्ठावीस पॉईंट शहात्तर टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीत सव्वीस पॉईंट एकोणचाळीस टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचे अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली दोन हजार नऊशे ब्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी बऱ्यापैकी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली चार हजार पाचशे अडतीस करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय, तर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये दरवर्षी बऱ्यापैकी वाढ झालेली आहे आणि त्यामुळेच हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी चार हजार चौऱ्याण्णव रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी एकतीसशे एकसष्ट रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी चोवीसशे पंच्याहत्तर रुपयाला मिळत होता, तोच हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचा एक शेअर्स आज करंट व्हॅल्यूला पाच हजार सातशे त्र्याहत्तर रुपयाला मिळत आहे. म्हणजेच काय, तर हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी चार हजार चौऱ्याण्णव रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी चार हजार चौऱ्याण्णव रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी एकतीसशे एकसष्ट रुपये गुंतवलेले असते, दहा वर्षापूर्वी चोवीसशे पंच्याहत्तर रुपये गुंतवलेले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला पाच हजार सातशे त्र्याहत्तर रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीनं दहा वर्षापूर्वी गुंतवलेल्या चोवीसशे पंच्याहत्तर रुपयाचे आज पाच हजार सातशे त्र्याहत्तर रुपये करून दिलेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की हिरो मोटर कॉर्प ह्या कंपनीचं शेअरहोल्ड सॉरी हां Hero Motocorp ह्या कंपनीच्या कंपनीचं शेअरहोल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सध्या सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा चौतीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, जी कंपनी शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. परंतु मित्रांनो Hero Motocorp ह्या कंपनीत ते थोडे कमी आहे. त्यामुळे प्रमोटर होल्डिंगनुसार जे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक तीन निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की Hero Motocorp ही कंपनी मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे. तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्क्यापेक्षा कमी आहे पण त्याच्या आसपास आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या योग्य आहे. वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो Hero Motocorp ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनलवरील सर्व व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आत्ता आपण Hero Motocorp ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ह्याच्याशी ह्या सेक्टरमधील तुलना तुलना होण्यायोग्य कंपनी म्हणजे Bajaj Auto ही आहे. तर मी त्याची त्याची ह्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक ठेवणार आहे. तर तुम्ही Bajaj Auto ह्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बघा आणि त्यात दोन्ही व्हिडिओमध्ये तुलना करा, ह्यापैकी कोणती कंपनी उत्तम आहे त्याचा आत्मविश्वास तुम्हाला मिळेल. तसेच मित्रांनो आपण जे आप कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहेत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु जे नवीनच आहेत त्यांनी शेअर बाजार अभ्यासक्रम हे सुद्धा व्हिडिओ आपण जी प्लेलिस्टमध्ये ती प्लेलिस्ट बनवून ठेवलेली आहे ते पहा ही विनंती. भारत माता की जय.